एक हस्ती जो जान है हमारी, हमारा भाई पहचान है हमारी. दोस्तीच्या दुनियेतील दिलदार व्यक्तिमत्व.
हम तो तेरे आशिक है सदियों पुराने, हम तो तेरे आशिक है सदियों पुराने.
अरे ये सब हटा रे, सावन की घटा, चल अपना चला, चल अपना चला.
मर्द रंगड़ा दिला.
Kaleshwari traders and suppliers Vita, RB finance विटाचे सर्वे सर्वा माननीय आकाश शेठ संतोष भस्मे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक ऋषिकेश भैया भस्मे, धनराज पवार, पैलवान मदन मोरे, ऋतिक कांबळे, शुभम कुंभार, रोहित भिंगारदेवे व सर्व मित्र परिवार, डीपी उद्योग समूह व पार्वती ट्रेडर्स विटा. विट्यात डॉक्टरांनी शासकीय यंत्रणेचे केले पोस्टमार्टम. भूमी अभिलेख कार्यालयाच्या कारभाराची केली पोलखोल.
माझे एकट्याच नाही, 100 जणांचं असू दे. किती दिवसात तुम्ही द्यायला पाहिजे सांगा मला. मोजणीचं तुमच्याकडे दाखल केलं, किती दिवसात द्यायला पाहिजे?
ऐका ऐका.
हा, तुम्ही हा क्लिअर सांगा, ऑफिशियल भाषेत सांगा, ऑफिशियल भाषेत सांगा.
ते तातडीचे आम्ही 3 महिन्याच्या आत तुम्हाला नकाशे देतो.
द्यायला पाहिजे.
हो, बरोबर.
किती दिवस झाले आता?
पैसे भरल्यानंतर.
आता मोजणीची तारीख बघा आता तुम्ही.
मोजणीची तारीख झाली की तुम्ही पैसे
मोजणी नाही, पैसे भरलेली तारीख बघा ना तुम्ही.
पैसे भरले मॅडम नोव्हेंबर मध्ये.
बरोबर.
नोव्हेंबरमध्ये पैसे भरले.
तुम्ही सांगा आता, तुमच्या तोंडून होऊ द्या, किती दिवस झाले बघा.
तुम्ही
दिवस किती दिवस झाले बघा.
नोव्हेंबरमध्ये पैसे भरले. एक तर मोजणीसाठी विलंब झाला मॅडम.
पहिला पहिला तुम्ही तुम्ही चलन देतानाच उशिरा करता.
2 मिनिट मॅडम, मी काय म्हणतो, हा.
चलन मी अर्ज केला आणि त्यानंतर चलन मला किती दिवसात दिले बघा पहिला.
हो, मग 8 दिवसात दिले जाते.
बघा ना, बघा ना तुम्ही.
हो, 8 दिवस नाही कर.
तुम्ही बघा ना जानकर, समोर या इथं.
2 मिनिट या इकडं.
या इथं, इकडे या.
इकडे अर्ज किती तारखेला झालाय? 6/10.
6/10. चलन किती दिवसात द्यायला पाहिजे तुम्ही?
खानापूर केले परत.
अहो तुम्ही अर्ज काढा, तुमच्याकडे अर्ज काढा.
तुम्ही केले.
जाऊ दे, जाऊ दे, ऐका.
नाही नाही नाही, खोटा ब्लेम कशाला?
ही तारीख किती?
विटा येथील नामांकित डॉक्टरलाही या भूमी अभिलेख कार्यालयाच्या भोंगळ कार्यालयाला सामोरे जावे लागले. सर्वसामान्य लोकांना तर इथले कर्मचारी जवळही उभा करू देत नाहीत. कायम ते आर्थिक तडजोडी करत असतात. अधिकारी कर्मचारी नसल्याचे कारण सांगतात. त्यामुळे याचा नेहमी सावळा गोंधळ सुरू असतो. वरिष्ठांचेही याकडे दुर्लक्ष आहे. नेहमीच या कार्यालयाच्या तक्रारी समोर येतात, मात्र याकडे कोणाचेही लक्ष नसते. त्याला आता जनता कंटाळलेली असून अशी कायम दंडुकी हातात घेण्याची वेळ लोकांवर आलेली आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून विट्यातील एका नामांकित डॉक्टरला भूमी अभिलेख कार्यालयाच्या भोंगळ कारभाराचा फटका बसलाय. मोजणी कामी वारंवार हेलपाटे घालूनही काम होत नसल्याने डॉक्टरांनी संतापून विट्याच्या भूमी अभिलेख कार्यालयाला आपला दणका दाखवलाय.
मी त्यांना जाब विचारल्यानंतर सुरुवातीला ते इकडे तिकडंच पाहत होते, आम्हाला काही दाद देत नव्हते. तर आम्ही भूमी अभिलेखच्या मॅडमना सांगितलं हे, त्यांनी मग तिथे जानकर म्हणून जे आहेत त्यांना बोलवून घेतलं आणि प्रत्यक्षात ते आम्हाला टोलवाटोलवीची उत्तरं देऊ लागले. तर त्यावेळी त्यांच्या असं लक्षात आलं की हे वेळ काढूपणाचं धोरण आहे आणि न पटणारी कारणं आम्हाला ते देत होते. आणि प्रत्यक्षात मात्र मग लगेचच आम्हाला त्यावेळी त्यांनी नकाशा दिला. याचा अर्थ लोकांना विनाकारण त्रास द्यायचं काम या भूमी अभिलेख विभागातील लोक करत आहेत असं मला वाटतं.